नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. कसे आहात सगळे? आम्ही मस्त. चला तर आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आयुष्य एकदाच मिळतं, सो एन्जॉय एव्हरी मोमेंट. चला तर कालच्या एपिसोडवरनं तुम्हाला समजलंच असेल की आपण जात आहोत गावाला आणि लास्टचा व्हिडिओ खूप लेंदी होत होता म्हणून म्हटलं की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूच. आणि सकाळी ना पाच वाजता निघायचा विचार करत होतो आम्ही, पण खरंच होतच नाही आहे. तरी आम्हाला साडेसहा पावणे सात वाजले.
गणपती बाप्पा.
आजचा थोडासा रूट वेगळा आहे. वेगळा इन the sense म्हणजे की एकत्र तरी जात आहोत आम्ही, पण ॲक्च्युली मी दोन दिवस ना मी आणि श्रीषा इकडे माहेरी जाईन आणि फत्तू आणि आहोत जातील सासरी. सो ॲक्च्युली काय होतं की श्रावण महिना सुरू आहे आणि माहेरची थोडीशी देवीची ओटी वगैरे ही भरायची आहे, म्हणून म्हटलं की आता आपल्याला चार दिवस मिळत आहेत तर दोन दिवस इकडे जाऊ आणि रक्षाबंधनला आपण सासरी जाऊ, कारण श्रीषाचे बहीण भाऊ वगैरे पण खूप सारे आहेत सगळे आणि प्रत्येक वर्षी ते एकत्रच सेलिब्रेट करतात, सगळे एकत्र येतात. सो म्हणून विचार केला की आपण नंतर तिकडे जाऊ आणि मग नंतर रिटर्न आपण पुण्याला येता येईल, असा विचार तरी सध्या झालेला आहे प्लॅन. बघू आता कसं कंटिन्यू वगैरे होईल. आणि तुम्हाला ना माहेरची जी देवी वगैरे आहे किंवा जो ट्रॅव्हलिंग सगळं तुम्हाला बघता येईल आणि सो फुल एन्जॉय होईल. सो स्टे कंटिन्यू आणि व्हिडिओही छान छान होतील गावाकडे आले म्हटल्यावरती. आता रोज ब्रेकफास्टची किंवा नाश्त्याची सवयच आहे, सो ॲटोमॅटिकली गाडी थांबतेच. आणि श्रीषालाही भूक लागलेलीच होती, कारण सकाळी तिला ॲज it is उठवून घेऊन आलेलो होतो आम्ही. तिचं आवरत बसलं तर आणि खरंच खूप वेळ झाला असता म्हणून. तर नाश्त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. ॲक्च्युली मला हॉटेलचं नाव आठवत नाही आहे.
कुठे येते का? अरे ऊन लागतं तिथं, ऊन येते ना. हां ए ऊन नको यार मला, एवढं मोठं आहे स्पेसमध्ये. हा मग मी इथे हे इथे येत रे या, ऊन लागतंय हो. बरं जा
चेहऱ्यावर तुझ्या उजेड येईल.
सरकार अजून इकडे दोघी पण.
आज आपल्या कंट्रीला इंडिपेंडन्स डे मिळाला, म्हणजे स्वातंत्र्य.
म्हणजे काय चांगलं आहे की कधी?
आपण पहिला आपण.
हं श्रेषा तुझं चांगलं आहे? जरा पावसाचं वातावरण वाटायला लागलं आता. सत्याऐंशी किलोमीटर आहे अजून, सतरा किलोमीटर कराड. हम्म गेले
गाडीला बाय बाय करायचं, मामीला सांग काय
आणि मामीला बी सांगा ना, आवला बी सांग. मी अं, पर उद्या येतो मी सांग.
नाही नाही परवा.
बरं हां काय सांगणार?
हा, परवा येतो मी सांग काय.
मी नाकला ते परवा.
हां.
हा,
ते पण मस्त आहे आणि ते ब्लू कलरचे पण असायचं तर तेच नाही बसत. असं खाली बसून त्याला असं करायला लागते, मग असं करून बसते बसते.
मग आणि
लगेच काय फरमाईश करायची?
मग आणि आणि दुसरं घेऊया काय मग?
फिटच नाही होत मला.
हा,
फिटच नाही होत. अ, ते ना ध- ते तर.
ब्रेकफास्ट खरंच खूप छान होता. मिसळ पण खरंच खूप भारी होतं. आता मिसळ म्हटलं की जरासं वीक पॉईंट वाटतं की आवडतं म्हटल्यावरती कसंही आपल्याला चालतच असेल. तर दादा न्यायला आलेला होता कोल्हापूरमध्ये. सो आम्ही माहेरी गेलो आणि साहेब आणि फत्तू गेली सासरी. आणि चला दोन दिवसांना आपण भेटूच साहेबांना परत.
हॅलो, हा.
Next day, the next day, the next.
मुलींचं ना निवांत राहण्याचं ठिकाण, ना सकाळी लवकर उठायचं टेन्शन, ना लवकर स्वयंपाक करायचं, ना कुणाची भीती ओरडतील म्हणून. अगदी सगळ्या जबाबदारीमधून सुटका असते ते म्हणजेच माहेरी आल्यावरच. आपल्या आईवडिलांचं लाड आणि दादा बहिणींचं प्रेम. टचवूड. प्रत्येक वर्षी ना की मम्मी देवीची ओटी भरत असते श्रावण महिन्यामध्ये. सो मम्मी आणि वहिनी सकाळी उठून पोळी वगैरे सगळं बनवल्या होता. आणि खरंच सांगते, मी आठ वाजता उठले आणि आदल्या दिवशी ठरलेलं होतं की मम्मीला म्हटले की मी दोन दिवस आले, मला निवांत राहायचं आहे, सो नको हे करू, मी गेल्यावरती तू देवीची ओटी भर म्हटले. तरी पण म्हणायला लागले की नाही आहे, तू आलास तर आपण सगळ्या देवीचं तुझ्या हातून ही ओटी भरल्यासारखं होऊन जाईल. सो सकाळी उठून वहिनी आणि मम्मी देवीची ओटी म्हणजे पोळीचं जेवण वगैरे पण सगळंच लागतं, सो त्यासाठी ते सगळं बनवले. आणि गावातल्या देवीचं, शेतातलं वगैरे सगळ्याच देवीची ओटी भरायची होती. जे लोक वाईट कर्म करतात ते सुखात राहतात, मग देव आहे की नाही याची शंका येते. या जगात खरंच देव आहे का? असेल तर तो चांगल्या माणसांची एवढी परीक्षा का घेतो, असं प्रत्येकांना प्रश्न हा पडतच असतो. जे लोक वाईट कर्म करतात ते सुखात राहतात, मग देव आहे की नाही याची शंका ही प्रत्येकांना येतच असते. आता या जगात देव आहे का, असेल तर तो चांगल्या माणसांची एवढी परीक्षा का घेतो, असा प्रश्न हा सगळ्यांना पडतच असतो. इवन मलाही पडत असतो. आता माझ्या मते जगात देव आहेच हो. आता प्रत्येकांची मतं ही वेगवेगळे असू शकते. आता दगडाचंच उदाहरण घेऊया. अत्यंत कष्ट सोसून एक एक टाकीचा घाव घेऊन मूर्ती घडवली जाते, त्या मूर्तीची पूजा केली जाते, परंतु मूळ स्वरूपातील दगड मात्र नारळ फोडायलाच वापरतात. म्हणजे काय की प्रत्येकालाच एक उत्तम स्थिती प्राप्त करण्याकरता काही परीक्षांमधून जावंच लागतं, त्यामुळेच तर त्याची किंमत वाढते. चांगली माणसं ही अधिक चांगली होण्याकरता त्यांनाही अशाच काही अवघड परीक्षांमधून जावं लागतंच. अर्थात आपण केलेले पूर्वकर्मही यात मोठा वाटा उचलतातच. वाईट कर्म करत असलेली माणसे आपल्याला वरून वरून सुखी वाटत असतात, परंतु ते तसं नसतं. म्हण आहे ना की दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. तात्पर्य काय करायचं आपण, तर उत्तम कर्म करत राहायचं. म्हणजेच आज अवघड परीक्षांमधून जात असाल तर एक दिवस ही उत्तम स्थानी आपण जाऊन चिरंतन समाधान ही आपल्याला प्राप्त होईलच असं.
कारण मी एका ठिकाणी असं बघितलेलं होतं की टेबलखाली पैसे घेणे किंवा दोन नंबर वगैरे बिझनेस करणे वगैरे. त्यांच्या घरी जाऊन तुम्ही नक्की बघा, औषधासाठी ना पंधरा वीस हजार तर त्यांना द्यावंच लागतं. त्यामुळे उत्तम कार्य करत राहा, उत्तम आपल्याबाबत होतच राहील.
हम अब हमारे खेत के मंदिर में आ चुके हैं, स्वागत है.
रेणुका देवीची ओटी भरली आणि नंतर ना शेतामध्ये जी लक्ष्मीची मंदिर आहे सो तिथं देवीची ओटी भरण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही एकदा लास्ट व्हिडिओमध्ये बघितलाच असाल की शेतामध्ये ज्या वेळेला बोरवेलचं काम चालू होतं त्यावेळेला सुद्धा ओटी भरून आम्ही बोरवेलचं काम चालू केलेलं होतं. आणि खरंच हिची खूप कृपा आहे आमच्या सगळ्या शेतांवरती. त्यामुळे एका शेतकऱ्याला एक समाधान असतं.
मशीन आणायला पाहिजे. ते ते लय ते लय जल्दी आहे. त्यामधून रेट पण आहे ना त्याला.
हार का जरा आता काढले ते कसलं हार ते काय माहित. नाही मग ठेवा. आणते की देते की तुम्हाला बाहेर.
ह्यातलं पण घालू?
हं.
आता तिथे नाग ह्याच्यापाशी काढायचं. नाग नाग.
माकड कुठे बघणं तर एकदम येईल आता श्रीषा.
हो, तिथे वर तिथे बघा ते.
चला चला चल चल लवकर इकडे. ते अंगावर यायला लागले म्हणे ग. नारळ आणलास का एक्स्ट्रा आहेत?
मनात आलं तर तसं ठेवायला नको म्हणून.
हम्म. हम्म.
आल्यावर ठेवताना सगळं भरूया तुम्ही. चमचा आहे की.
शेंगाच की हे पण.
हो ना, शेंगाच की हे पलीकडचं शेंगाच की.
शेंगाला वांग म्हणायचं वांग.
नाही, हे शेंगा घातले की सगळे एकत्रच घालतात. बसावं वहिनी कसपट काढायला.
हे बघ, हे असं दोन दोन सऱ्या, माझं दोन सऱ्या, पप्पाचं दोन सऱ्या होतात.
हे बघा, हे घाण असते की नाही, हे सगळं काढायला लागतंय.
हे सगळं काढायचं बघ.
हे सगळं घाण असते की नाही, कारण मग त्यात हे होते. हे स्वच्छ आता कसं असतं की नाही.
आता हे आहेत, मग हे दोन दोन सऱ्या होत नाही, हे दीड दीड सऱ्या होत्यात रोज.
हा.
हे मेथी आहे का ही?
हा भाजी आहे.
असं का आलंय मग?
मग सांगा ना, पाणी लई झालं ना, आता ऊनच आहे का, पाणी नाही.
हा, त्यामुळे झालंय. कोथिंबीर पण आली की.
छान आली आहे,
हे कोथिंबीर पण घातलंस मम्मी?
छान आली आहे ना.
कोथिंबीर पण छान आले बघ.
हे बघ, ही माझी सरी बघ, स्वच्छ करतो हे आता ढीग घालतो सर्व.
आणि तुम्हाला म्हणायचं आमच्या पप्पाची स्वच्छ नाही.
नाही का, हे बघ, हे खोडवं बिडवं, हे बघ भेंडी असं आलं बघ, मोठं आलं बघ, परवा औषध मारल्यावर लगेच.
हळूहळू. हा,
भेंडी
हे बघितलीस का, हे सगळं ह्याच्यानं कसपट होतंय म्हणून सगळं बाहेर काढायला लागलोय.
ह्याला जास्त ऊन आता दोन दिवस चार दिवस झाले ऊन आलं.
आता हे शेत कसं दिसतंय आणि हे शेत कसं दिसतंय सांग.
हे स्वच्छच वाटायला लागलं.
मग हे असं सगळीजण त्यांनी गडी लावून करायला लागल्यात.
हे असं करायला लागतंय हो सारखं कसं आता ते शाण. हा
मग आम्ही काय करतो, घरनं स्वच्छ निघतोय म्हणून आम्ही घरनं काढायला
होय मग मी
हा
काय
पहाटेच यायचं का? माझं पण व्यायाम होतो, हे पण होत.
यायचं कुठं होतच नाही. आम्हीच पाठच येऊन आता नऊ नारळ फोड.
मासा काय म्हणता सा?
सकाळ सकाळ ऊन नसतंय ग.
शाळा आहे बघ इथे विद्या मंदिर लाटवाडी हो ना, किती छान शाळा आहे इथे. आम्ही ह्याच्या यात्रेला येत होतो प्रत्येक वर्षी. त्या मैत्रिणी होत्या काय लाटवडीच्या, आणि त्या मला जेवायला बोलवायच्या. आणि सहा सात मैत्रिणी सगळ्यांच्या घरी जेवायचंच म्हणून अशी पोट दुखायचं आमचं ना. प्रत्येक यात्रेला सांगणार हं खरं त्यांनी.
कधी असते यात्रा इथली?
श्रीषा, स्वरा, स्वरा कुठे आहे? ए पिलू,
शेतातल्या देवीची ही ओटी भरली आणि त्या एरियामध्ये असलेल्यांना माहिती असेल की लाटवडीची ही ओटी भरतात तिथल्या मंदिराचीही. सो तिथलंही भरलं आणि निघालो आम्ही नदी नदीवरती म्हणजेच इचलकरंजीच्या पुलावरती एक यल्लमा देवीचं रेणुका मातेचं नवीन मंदिर बांधलेलं आहे आणि सगळ्या देवीची ओटी भरलेली आहे. दादाचंच मत होतं की आपल्याला माहीत असलेल्या देवीचं एक राहून जाईल, सो तेही भरू म्हणजे आपलं सगळंच होऊन जाईल, म्हणजे पेंडिंग असं काहीच पडणार नाही आहे, कारण पुरणपोळीच नैवेद्य सगळ्या देवांना लागत असतो. सो सगळंच श्रावण महिन्यामध्ये होऊन जाईल अशा हिशोबाने आम्ही परत ह्या इकडे चालू. फर्स्ट टाईमच आम्ही इकडे आलेलो आहे. दादा वगैरे करत असतो पण मीच फर्स्ट टाईम इकडे आलेले आहे. सो एन्व्हायरमेंट छान आहे, बांधकामही छान आहे, नदी किनाऱ्यावरच आहे आणि ह्याच्या पलीकडेच गणपतीचं मंदिर आहे आणि प्रत्येक वर्षी तिथे सं यात्रा खूप मोठ्याने असते आणि संकष्टीला वगैरे पण खूप गर्दी असते तिथं. सो व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही देवीचं दर्शन होऊन जाईल, तुम्हीही छान असं बघू शकाल. ह्या उद्देशानंच मी हा क्लिप वगैरे घेतलेला आहे आणि काही चुकलं असेल बोलण्यात वगैरे तर क्षमा असावी. आणि चला उद्याचा व्हिडिओ आपला असेल की ट्रॅव्हलिंग आहे आपलं, तेही तुम्हाला दिसूनच येईल. सो स्टे कंटिन्यू आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. सो तेही तुम्हाला नवीन काहीतरी होऊन जाईल. आपल्या देवालाच जायचं आहे पण भारी आहे. सो आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care. भेटूच उद्या आपण.